नमस्कार मित्रांनो, मी तुमचा येडा सटाकना तान्या. आपल्याला पालथ्या उद्योगाला लय जोर असतो, त्यामुळे गव्हाचं रान पेटून दिलं ते डायरेक्ट धडा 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 पेटलंय असं बेकार अगं भया. म्हणलं हे जर नाही आवरलं तर मला शेत पटून मारावं लागेल. आमऱ्या बाधड्याला घेऊन मी चाललो होतो नांगरायला. आपला गोलू नाही हो, गोल्याला घेऊन चाललो होतो नांगरायला. नांगूर खाली उतरेला ना आटावलं, चायला डिझेलच नाही. इकडे पेट्रोल पंपावर आले, डिझेल बिझेल घेतलं आणि ह्या लट्ट्याला इकडे ट्रॅक्टरला कसं डिझेल लागतं तसं ह्या गेंड्याला लागती स्टिंग. आमचा गोल्या आधी स्टिंग पेल्याशिवाय काम करीत नाही. ए बाबा म्हणलं चल, नांगरिता नांगरिता संध्याकाळ झालती. आधी ह्यो बघा लंगड्या माणसाचा पाय एका बाजूला कसं आहे, पायाला टाके असो नाही तर काय असो, एका बाजूला पाय घेऊन काय नांगरायचे. पप्पा न बारका भाऊ असे बाजूला बसले, जस काही हे मला राखणीला आले. अरे अरे म्हणजे ट्रॅक्टर तरी चालू लागायचं थोडा. अमर भाऊच्या ट्रॅक्टरचं काम झालं तर मस्तपैकी ट्रॅक्टर धुवून बिवून नांगूर बिंगूर सोडून अमर भाऊच्या घरी ट्रॅक्टर सोडायला चाललो होतो. आपले सगळे फॉलोअर्स भेटते इकडे तिकडे कुठं जा, साऱ्या गावाला वावंडा मारला तरी आपले फॉलोअर्स भेटते. हे आमचा गोल्या बघा आहे का कसा पाणी पितोय. अरे काय तू पुढं आलं की दुसऱ्या ट्रॅक्टरचा चाक तुटलं होतं. म्हणलं ते चाक तुटू ते दवाखान्यात चाललंय, पाय दुखायला लागलाय. दवाखान्यात आलो, डॉक्टरनी मस्त पैकी टापा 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 पुसून काढलं. जसं काय आहे तर माझ्या जवळची गर्लफ्रेंड असल्याने साफसफाई केली ती पायाची. चला म्हणलं शेवटला आता दोन बोटं करून टाटा बाय बाय करा. ह्या आमच्या गोल्याला दोन दोन आईस्क्रीम एक खट्या लागायच्यात. आया आईचा गोल्या थांबाय, माही चप्पल रिटी चला थांबाय, चपलाने हाणतो मग आपण बोलू. Bye bye.